सर्वांना शुभ सकाळ आणि I hope तुम्हीही मस्त मजेत असाल. आज आहे शुक्रवार आणि आज सत्यनारायणची पूजा मला करायची आहे, त्यासाठीची तयारी करणार आहे. आणि आता सकाळची गणपतीची जी आरती आहे तीही करून झाली आहे आणि त्यानंतर आता मी रांगोळी काढणार आहे, नंतर उंबऱ्याला हळदीचं लेपन करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा.
तर आता मी दरवाजे सर्व पुसून घेते, कारण दरवाजावरती धूळ असते आणि उंबऱ्यालाही हळदीचं लेपन करायचं आहे, तर थोडंसं मी तिथेही पुसून घेते. आणि दोन्ही दरवाजांना व्यवस्थित असं पुसून घेतल्यानंतर उंबऱ्यालाही मी हळदीचं लेपन करून घेणार आहे, कारण दरवाजावरती धूळही असतेच, त्यामुळं थोडासा कपडा मी ओला करून पुसून घेते आणि यानंतर हळदीचं लेपन करते. तर इथं मी वाटी घेतली, त्यात थोडीशी हळद टाकली आहे आणि त्यात अष्टगंध, गोमित्र आणि गुलाबजल असं टाकून मिक्स करून घेतलं आहे आणि याचं लेपन आता मी उंबऱ्याला लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी उंबऱ्याला हळदीचं लेपन करून घेते. तर इथं असं मी छान हळदीचं लेपन करून घेतलं आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येत नाही, कारण घराच्या उंबऱ्यातूनच आपली सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा ह्या घराच्या उंबऱ्यातूनच ये जा करत असतात. त्यामुळे आणि हळदीचं लेपन केल्याने आपल्या घरामध्येही लक्ष्मी छान नांदते असं म्हणतात. तर आता आरव मला इथे रांगोळी काढून देत नाही, त्यामुळे मी पुढची रांगोळी काढणार नाही आहे. आणि प्रसादासाठी जे साहित्य आणलं आहे ते काजू, बदाम, अक्रोड, किशमिश आणि 1.25 पावशेर रवा, 1.25 पावशेर साखर, 1.25 पावशेराचं तूप असं पॅकेट आमच्या इथे मिळतं, चारोळी. तर आता हे प्रसादाचं सर्व साहित्य मी घेऊन आले आहे आणि यानंतर आता आपण प्रसादाची तयारी करणार आहोत.
आरवनी तर मला रांगोळी काही काढून दिली नाही, आता मी नंतर रांगोळी काढणार आहे. आणि इथं काढून ठेवले हे कर्दळीचे पानं, जे सत्यनारायणच्या पूजेसाठी आपल्या साईडला बांधायचे ते चौरंगला. तर आता मी ते बादलीमध्ये पाण्यात ठेवले, जे 4 वाजेपर्यंत फ्रेश राहते.
तर किचन माझा साफ वगैरे करून झाला आहे. त्यानंतर मी त्या साखर, तूप आणि रव्याचं घेऊन घेतलं आहे आणि पिताचं पातेलं घासून ठेवलं आहे किचनवरती आणि इथं दूधही गरम करून ठेवलं आहे गाईचं.
अरे, तुम्हाला आवरायला लावलंय, तुम्ही तर लोळू राहिले दोघं.
ते आवडतं ना, तो त्रास देतोय मला आवरता आवरता. जाणार आहे, मम्मीला त्रास नाही का, नको त्रास देऊ.
तर भूमी इथं बेडरूममध्ये आवरते आता, तिला सांगितलं आवरून घे तू. आणि तोपर्यंत आता प्रसाद करायचा आहे. तर आता मी प्रसाद तयार करून घेणार आहे, त्यानंतर माझी तयारी करायची आहे. तर चला आता पहिले प्रसाद करू. तर पितळाचं पातेलं ठेवलं आहे मी आणि थोडंसं गरम झाल्यानंतर आता आपण यात तूप टाकून घेणार आहे मी. आता आपल्याला प्रसादाचा जो शिरा आहे तो बनवायचा आहे. मला तिकडून काहीतरी असं बोललं तर कळतं ना. तर पातेलं ठेवलं आहे आता.
झाला का प्रसाद?
तर आपल्याला सत्यनारायणचा जो प्रसाद बनवायचा आहे त्यासाठी आता आपण पहिले पातेलं जरा गरम झालं आहे, तर मी आता यात आहे ना तूप टाकून घेते. तर जो हा सत्यनारायणचा आपण प्रसाद बनवणार आहे तो 1.25 पावशेराचा आहे, म्हणजे त्यात एकसारख्या प्रमाणात आहे तूप, साखर आणि रवा. कारण किराणा दुकानामध्ये गेलं ना तर ते एकसारखं मोजून देतात आपण प्रसादाचं सांगितल्यानंतर. तर मग मी तसंच करून घेतलेलं आहे, सर्व एक प्रमाणात घेतलेलं आहे 1.25 पावशेराचं. आणि तूप गरम झाल्यानंतर आपण रवा टाकणार आहे. तर मस्त हे गाईचं, प्युअर गाईचं तूप आहे, तर तापलं आहे, तर त्यात आपण हा रवा आता छान तुपात भाजून घेणार आहोत.
खूपच मस्त वाटतं.
तर रवा छान असा तूप सुटेपर्यंत आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. तर पूर्ण असं व्यवस्थित भाजल्यानंतर आहे ना छान तूप सुटतं त्याला. आणि इथं मी गाईचं तूप 1 लिटर तापून घेतलं आहे आणि ड्रायफ्रूट्सही साईडला काढून ठेवले. म्हणजे रवा अगदी गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर असं बघा तूप सुटायला लागलं आहे रव्याला.
तर रवा छान असा गोल्डन ब्राऊन झाला आहे अगदी तूप सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकता अगदी मस्त आहे.
तर पूर्ण असं तूप सुटलं आहे रव्याला. तर आता आपण यात आहे ना दूध मी इथं गरम करून घेतलं आहे आणि आता आपण तर आता मी इथे एक असं ताट घेतलं आहे आणि आपल्याला दूध ओतायचं आहे. तर हे रवा आणि तूप खूप गरम झालेलं आहे, म्हणजे आता जे आपण भाजलं आहे तर ते अंगावर उडल, त्यासाठी मी तर आता हे झाकण ठेवून घेते आणि थोडंसं या साईडनी आपण हे दूध यात मी ओतून घेते. तो थोडं थोडं करून मी यात टाकून घेते. दूध ओतून झालेलं आहे. तर मी आता 2 मिनटं असं झाकण ठेवते आणि आपण जी वाफ आहे ना त्यात थोडीशी अशी जाऊ देऊ, त्यामुळे रवा आहे ना छान फुगेल. तर 1-2 मिनटं झाले तर आता मी ताट काढून घेते. रवा आपण दूध टाकल्यानंतर 5-10 मिनटाची छान वाफ काढली आहे आणि त्यानंतर आता आपण साखर टाकून घेऊया. आणि त्यातच मी हे सर्व ड्रायफ्रूट्स टाकून घेते. आता आपण जे काजू, बदाम, किशमिश, अक्रोड ते हे याच्यात मी टाकते.
तू फास्टच टाक.
आणि साखर ड्रायफ्रूट्स टाकून झाल्यानंतर आपण झाकण ठेवलं होतं. त्यानंतर आता इथं मी पुन्हा व्यवस्थित असं हलवून घेते आणि रवाही मस्त असा फुगला आहे आपला. आणि यानंतर मी इथं वेलदोड्याची पावडर टाकून घेते आणि पुन्हा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
नारायणचा प्रसाद बनून झालेला आहे आणि त्यात मी आता ही तुळशीची जे पानं आहे ते ठेवते, कारण सत्यनारायणचा प्रसाद केल्यानंतर आपल्याला तुळशीचे पाने त्यात ठेवायचे असतात.
आणि चौरंगाला इथे कर्दळीची पानं लावून ठेवले आणि बाकीची पूजा गुरुजी आल्यानंतर मांडणी करतील त्यांच्या पद्धतीने.
पकडू पकडू पकडा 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 पकडा. Hold hold it, hold it.
तोपर्यंत मी आता माझी तयारी करते. सत्यनारायणच्या पूजेसाठी मी ही साडी नेसते.
तर आता पूजेसाठी मी ही साडी घालते. आणि हे याच्यावरचं असं ब्लाऊज आहे.
तर इथं माझी साडी वेअर करून झाली आहे आणि माझी तयारी पण झालेली आहे, कारण गुरुजी केव्हा येतील तर त्यांच्या येण्याच्या पूर्वी आपली स्वतःची तयारी करून घेतलेली बरं असते.
तर इथे माझी तयारी झाली आहे आणि आता ब्राह्मणही येतील पूजेसाठी. तर मी ही साडी वेअर केली आहे. तर तयारी झाली माझी आता.
वर लावून द्या अगरबत्ती. उदानाय वा समानाय वा ब्रह्मणे नमः. फलं तांबूलं कृताया पूजाया साधुपुण्यार्थे द्रव्यदक्षिणामर्पयामि. दोन्ही हात जमिनीला लावा. महिद्यौ वरवेरुगवेदाय नमः. दक्षिणे यजुर्वेदाय नमः. पश्चिमे सामवेदाय नमः. उत्तरे अथर्ववेदाय नमः. कलशमध्ये पामदै वरुणाय नमः. चंदनं समर्पयामि. अक्षतावः चंदनस्योपरि अक्षदान् समर्पयामि. नानापरिमद्रव्याणि समर्पयामि. डाव्या हातामध्ये अक्षराची वाटी घ्या. दोन दोन दाणे सुपाऱ्यांना व्हायचे आपल्याला. ओम जपाकुसुम संगाशम काश्यपेयं महद्युतं बोलिगं गोगलिगांजामरूपेण प्रतिमं बुधं सौम्यं सम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहम्. इति गन्धाक्षतपुष्पाणि परिमलद्रव्याणि अर्पयामि. सर्व सुपाऱ्यांना हे फुलं वाहा. ओम यत्पुरुषं व्यदधुः कतिदाव्यकल्पयन् मुखं किमस्यासीत् किं बाहु किमुरुपादा चन्दनातिदूति कुङ्कुम केशराहि बीजं कुटाजोपदुपरादेवलं परपणिवरवन्दना सरळसोण्डवक्रतुण्डत्रिनयनादासर.
तर इथे सत्यनारायणची पूजा आता झाली आहे आणि गुरुजीही चालले गेले आणि त्यानंतर आता भूमी आणि दोघं बसले. आणि यानंतर आता मी थोडीशी तिथली आवरसावर करते. जी रांगोळी काढायची तीही मला नीट करून घ्यायची आहे. आणि भूमी इथं पूजा करते सत्यनारायणची. तर चला आता बाहेरची रांगोळी पूर्ण करून घेते, कारण बायका येतील हळदी कुंकाला आणि प्रसादाला.
दोन्ही हात जोडून करतात पूजा.
तर त्यापूर्वी मी आता रांगोळी व्यवस्थित करून घेते.
कौन लेके गया?
आणि हा माझा 2 नंबरचा भाऊ आणि वहिनी आणि त्याचे दोन्ही मुलं, तेही आले होते प्रसादासाठी. आणि इथं मी तिला हळदी कुंकू लावते. आणि या सोसायटीतल्या मैत्रिणी आहे, त्याही हळदी कुंकाला आणि प्रसादाला आल्या होत्या. तर सोसायटीतल्या बायका गेल्यानंतर लहाना भाऊ आला, वहिनी आल्या आणि हा त्यांचा छोटा मुलगा जो माझ्या मागे येतो. तर चला आता तिलाही हळदी कुंकू देते.
का नाही तर किती
प्रत्येकावर वेळ येते.
हा.
बरोबर आहे की नाही? तिचं त्या त्या म्हणजे त्या दिवशी
हा, ते राहिलं थोडं.